डोंबिवली MIDCत केमिकल कंपनीमध्ये झालेल्या स्फोटात 3 कामगारांचा मृत्यू झालाय. जवळपास 30 कामगार जखमी झाले. जखमींना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून डॉक्टरांचं पथक त्यांच्यावर उपचार करत आहे. घटनास्थळी आगीच्या ज्वाळा आणि धुराचे मोठ्या प्रमाणावर लोट असल्यानं बचाव कार्यात अडथळा येतोय. या दुर्घटनेत मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. उद्योगमंत्री उदय सामंत आणि कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी घटनास्थळी जाऊन बचाव कार्याची माहिती घेतली, तसेच यंत्रणेला सूचना केल्या. राज्यातील एकूण सरासरी आंबा उत्पादनापैकी 80% आंब्याचं कोकणात उत्पादन होतं. इतर फळांप्रमाणे आंबा बोर्ड निर्माण व्हावेत अशी कोकणातील बागायतदारांची मागणी आहे. याबाबत शासन स्तरावरून प्रक्रिया सुरू आहे. बोर्डाच्या माध्यमातून आंबा फळाविषयी असलेले प्रश्न सोडवता येतील, अनेक सुविधा उपलब्ध करता येतील. आंबा पिकावरील नैसर्गिक संकटावर मात करण्यासाठी व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन संशोधन संचालक डॉक्टर प्रकाश शिनगारे यांनी केलंय. Rotary Club of Mango City Devgad आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्या संयुक्त विद्यमानं मंगळवारी येथील इंद्रप्रस्थ हॉल देवगड इथं आंबा बागायतदारांसाठी चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलंय. अनधिकृत वाळू उत्खनन प्रकरणी मालवण तहसीलदार वर्षा झालटे यांनी धडक कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. कर्ली खाडी किनारी पहिल्या दिवशी कारवाई केल्यानंतर दुसऱ्या दिवशी कालावल किनारी कारवाई करत 30 वाळू उत्खनन रॅम्प जमीनदोस्त करण्यात आले. वायंगणी सडियेवाडी 2 रॅम्प, मधली तोंडवळी 12 रॅम्प, वरची तोंडवळी सुरुबन 8 रॅम्प, वरची तोंडवळी 3 रॅम्प, भगवंतगड 5 रॅम्प असे एकूण 30 अनधिकृत वाळू रॅम्प महसूल पथकानं जमीनदोस्त केलेत. मालवण तहसीलदार वर्षा झालटे, पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल आणि पोलीस पथकानं कारवाई केली आहे. पुणे अपघात प्रकरणात शरद पवार गटाच्या सुप्रियाताई सुळे गप्प का? शरद पवार गटाकडून या प्रकरणात कोणती प्रतिक्रिया काय येत नाहीये? अग्रवाल आणि पवार कुटुंब यांचे काय संबंध आहेत? आरोपीला दिलेला वकील पवार कुटुंबियांच्या घनिष्ठ संबंधातील असल्याची माहिती मिळते. म्हणजे अग्रवाल याला वाचवण्याचा प्रयत्न होतोय का? त्यामुळे एरवी सर्व प्रकरणी आवाज उठवणाऱ्या आणि राजीनामे मागत फिरणाऱ्या सुप्रिया सुळे यांनी याबाबत व्यक्त व्हावं असं म्हणत नितेश राणेंनी खासदार सुप्रिया सुळेंना सुनावलंय. वैभववाडीतील कोकेसरे माधवराव पवार विद्यालयाच्या नजीक असलेल्या विद्युत वाहिन्यांवर झाड कोसळलंय. विजेचा खांब कोसळून वाहिन्याही तुटल्या. त्यामुळे परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झालाय.